जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या नितेश राणेंच्या बाप या वक्तव्यावरून सुरू असलेला वाद चांगलाच पेटला आहे. नेमकं काय घडलं? धाराशिव जिल्ह्यातील एका संवाद मेळाव्यात बोलताना भाजपचे नेते आणि मंत्री नितेश राणे यांनी Shiv Sena नेत्यांना उद्देशून एक विधान केलं. कुणी कितीही ताकद दाखवली, कसेही नाचलं तरी लक्षात ठेवा, सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री बसलाय. या वक्तव्यामुळे Shiv Sena ठाकरे गट आणि इतर घटक पक्षांमध्ये तीव्र नाराजी पसरली. मंत्रिमंडळात उमटले पडसाद. या वक्तव्याचे पडसाद थेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत उमटले. ठाकरे गटातील मंत्र्यांनी नितेश राणेंना थेट विचारलं, आमचा बाप बाळासाहेब ठाकरे आहेत, तुमचा कोण? मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही नितेश राणेंवर नाराजी व्यक्त करत अशा प्रकारचे बोलणे टाळले पाहिजे, कुणाचाही बाप काढणं योग्य नाही, राजकारणात परसेप्शन महत्त्वाचं असतं असं म्हटलं. अंबादास दानवेंचा थेट टोला. या सर्व गदारोळाच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी नितेश राणेंना लक्ष्य करत माध्यमांशी बोलताना म्हटलं, नितेश राणे यांचे बाप नारायण राणे आहेत. हे सगळं असताना फडणवीस त्यांचे बाप कसे झाले हे मलाही कळालं नाही. राजकीय वर्तुळात चर्चा. राजकीय वर्तुळात हा टोला चांगलाच गाजतोय. एकीकडे भाजपचे नेतृत्व तर दुसरीकडे Shiv Sena ठाकरे गटाची अस्मिता, यामुळे महायुतीतच वादाची ठिणगी पडतीये का अशी चर्चा सुरू झाली आहे. या सर्व प्रकारावर तुमचं मत काय आहे? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.